टोमॅटोच्या झाडासाठी महत्त्वाची टिप्स म्हणजे टोमॅटोचे झाड हे जो दिसायला जरी मोठे असले तरी याच्या फांद्या अतिशय नाजूक असतात. त्यामुळे हे झाड थोडे मोठे झाले की त्याला अशा भक्कम काठीचा आधार द्यावा लागतो आणि या आधाराच्या सहाय्याने हे झाड वाढते. त्याला भरपूर फुले लागतात. फुले लागली की भरपूर फळेसुद्धा लागतात. अशा प्रकारची हे टोमॅटोचं झाड मी असं थोडं मोठं झालं की याला अशा बांबूच्या काठीचा आधार दिलेला आहे आणि या आधारामुळेच किती मोठे झालेले आहे पहा. याप्रमाणेच दुसरेही झाड असे मी काठीच्या आधाराने बांधलेले आहे, त्यामुळे त्याला किती फळे लागलेली आहेत पहा. काठीच्या सहाय्याने झाडाला जर आपण आधार दिला तर झाडाला एक प्रकारचं बळ मिळतं आणि त्या बळामुळे रोपाची चांगली वाढ होते, त्याला भरपूर फळे आणि फुलेही लागतात. तुमच्या परसबागेमध्ये जर टोमॅटो झाड अशा प्रकारचं असेल तर तुम्ही सुद्धा त्याला काठीचा आधार नक्कीच द्या. धन्यवाद.